खासदार संभाजीराजे यांचं ऐकायचं की संभाजी भिडे यांचं ऐकायचं असा प्रश्न सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर उभा आहे. त्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी 31 मे पर्यंत काढण्याची विनंती केलेली आहे. 31 मे पर्यंत वाघ्या कुत्र्याची समाधी काढावी आणि रायगडावर होणारा शिवरायांचा अवमान थांबवावा अशा प्रकारची मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. या मागणीच्या विरोधामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी असं म्हटलेलं आहे की वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत, त्याच्यामुळे वाघ्या कुत्र्याची समाधी मी काढू देणार नाही. आता या वादामध्ये संभाजी भिडे अर्थातच मनोहर कुलकर्णी यांनी पुन्हा उडी घेतलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की वाघ्या कुत्र्याबद्दल मी वाचलेलं आहे, त्याचे पुरावे आहेत, त्याच्यामुळं वाघ्या कुत्र्याची समाधी काढणं योग्य नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या समोर नवा प्रश्न निर्माण झालेला आहे की त्यांनी खासदार संभाजीराजेंचं ऐकायचं की संभाजी भिडेंचं ऐकायचं. आतापर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे संभाजी भिडे यांचं ऐकत आलेले आहेत. खासदार संभाजीराजे यांनी त्यांच्याकडे कुठले प्रश्न घेऊन जरी गेले असले तरी ते प्रश्न थोड्याफार प्रमाणामध्ये सुटलेत, परंतु अशा ऐतिहासिक वादामध्ये मात्र संभाजी भिडे हे सगळ्यांचे गुरु आहेत आणि त्याच्यामुळं संभाजी भिडे जे सांगतील तेच होऊ शकतं, याच्यामध्ये काहीही वाद नाही. आणि त्याच्यामुळं वाघ्या कुत्र्याची समाधी 31 मे पर्यंत निघेल की नाही अशी शंका आता निर्माण झालेली आहे. वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये इंद्रजित सावंत यांनी असं म्हटलेलं आहे की वाघ्या कुत्र्याचा इतिहास कुठेही वाचण्यात आलेला नाही किंवा त्याचे ऐतिहासिक संदर्भ कुठेही सापडत नाहीत. वाघा कुत्रा हा जो मुद्दा आहे तो राम गणेश गडकरी यांच्या नाटकामधून पुढे आलेला आहे, त्याचे ऐतिहासिक संदर्भ किंवा ऐतिहासिक पुरावे आपल्याला कुठेही सापडत नाहीत. वाघ्या कुत्र्याची समाधी ही अलीकडच्या काळामध्ये बसवलेली आहे, परंतु संभाजी भिडे असं म्हणतात की वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये मी वाचलेला आहे, वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत आणि वाघ्या कुत्र्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेवरती उडी घेतल्याचा इतिहास आहे असं संभाजी भिडे यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळं वाघ्या कुत्र्याची समाधी काढू नये असं संभाजी भिडे यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर धनगर समाजाचे नेते किंवा ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी देखील असं म्हटलेलं आहे की वाघ्या कुत्रा हा अस्मितेचा प्रश्न आहे आणि तो एका धनगराचा कुत्रा होता आणि म्हणून त्या कुत्र्याची समाधी आम्ही काढू देणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता या ऐतिहासिक संदर्भावरून नवे वाद निर्माण झालेले आहेत. इतिहासकार पुरावे तपासत आहेत. श्रीमंत कोकाटे यांनी देखील म्हटलेलं आहे की वाघ्या कुत्र्याचे कुठलेही संदर्भ वाचण्यामध्ये नाहीत किंवा ते इतिहासामध्ये आपल्याला सापडत नाहीत, पण तरीही वाघ्या कुत्र्याची समाधी बसवली गेली. वाघ्या कुत्र्याची समाधी बसवणं हा शिवरायांचा अवमान आहे आणि रायगडावरचं हे एक अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे असं छत्रपती संभाजीराजे यांचं म्हणणं आहे.
आणि हे अतिक्रमण फक्त नाही आहे तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान देखील आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळं ही समाधी लवकरात लवकर काढण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी 31 मे 2025 पर्यंतची मुदत महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे. अर्थातच मुख्यमंत्र्यांना त्यांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी या अनुषंगाने उल्लेख केलेला आहे की 31 मे 2025 पर्यंत ही समाधी काढून घेण्यात यावी आणि शिवरायांचा होणारा अवमान थांबवावा. परंतु अनेकांची मागणी अशी आहे की वाघ्या कुत्र्याची समाधी काढण्यात येऊ नये. याच्यामध्ये ओबीसीच्या गटामधून मागणी होत आहे, जसे की लक्ष्मण हाके असतील किंवा संभाजी भिडे यांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे की ते देखील या मागणीच्या विरोधामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता छत्रपती संभाजीराजेंचं ऐकणार की संभाजी भिडेंचं ऐकणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आतापर्यंत जेवढे काही वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत त्या वादामध्ये नेहमी संभाजी भिडे यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे आणि संभाजी भिडे यांना एक प्रकारचं समर्थन देखील अगोदरच्या सरकारपासूनही आणि आताच्या सरकारपासूनही त्यांना क्लीन चिट मिळत आलेली आहे आणि त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी सरकारने मनावर देखील घेतलेल्या आहेत. आता छत्रपती संभाजी महाराजांनी केलेल्या मागणीच्या विरोधामध्ये संभाजी भिडे यांनी पाऊल टाकलेलं आहे आणि त्यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी काढू नये असं म्हटलेलं आहे. आता हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टामध्ये आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रश्नावरती काय निर्णय घेतील असं म्हटलं जाते. परंतु अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की ते संभाजी भिडे यांचंच ऐकतील आणि 31 मे 2025 पर्यंत वाघ्या कुत्र्याची समाधी काढली जाणार नाही असंच आपल्याला पाहायला मिळेल. कारण संभाजी भिडे हे महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय नेत्यांचे गुरु आहेत असं म्हणायला देखील हरकत नाही आणि म्हणूनच संभाजी भिडे यांच्या प्रत्येक कार्याला आतापर्यंत क्लीन चिट मिळालेली आहे आणि एक मुख पाठिंबा देखील त्यांना मिळत आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये देखील असंच होईल असं लोकांचं म्हणणं आहे. आपण बघूया 31 मे पर्यंत की माननीय मुख्यमंत्री हे छत्रपती संभाजी महाराजांचं ऐकून 31 मे 2025 पर्यंत वाघ्या कुत्र्याची समाधी काढतील की संभाजी भिडे यांनी सांगितल्याप्रमाणे ती समाधी कायम राहील. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.